राष्ट्रवादीच्या पवार गटाचं 2 दिवसीय शिबिर शिर्डीत सुरू आहे. या शिबिरात राष्ट्रवादीचे नेते कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतायत. त्याचबरोबर पुढची रणनीती देखील या शिबिरात ठरवली जाते. याच शिबिरात जितेंद्र आव्हाडांनी केलेल्या भाषणामुळे आता नवा वाद निर्माण झाला आहे. शिबिरात भाषण करत असताना राम हा मांसाहारी होता असं वक्तव्य आव्हाडांनी केलंय. आव्हाड नेमकं काय म्हणाले तुम्हीच ऐका.
अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात की आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आज आम्ही मटण खातो. हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला? बरोबर आहे की नाही? जे बोलतो ते खरं बोलत असतो मी.
आव्हाडांच्या या वक्तव्यानंतर आता राजकारण चांगलंच पेटलंय. अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी ठाण्यात आव्हाडांच्या घराबाहेर आंदोलन केलं, तर दुसरीकडे भाजपचे नेते देखील आव्हाडांच्या विरोधात आता आक्रमक झालेत. असं असताना आता आव्हाडांना त्यांच्याच पक्षातून घरचा आहेर मिळालाय. आव्हाडांच्या वक्तव्यानंतर आमदार रोहित पवार यांनी ट्विट करत आव्हाडांचे कान टोचलेत. रोहित पवार त्यांच्या ट्विटमध्ये म्हणतात, आज नको त्या विषयावर बोलून वाद ओढवून घेण्यापेक्षा राज्यातील वाढती बेरोजगारी, ढासळलेली कायदा व सुव्यवस्था, महिलांची सुरक्षितता, शेतमालाला भाव नसणं, महाराष्ट्रातील उद्योग गुजरातमध्ये पळवणं, जाती जातींमध्ये निर्माण केला जाणारा तणाव या ज्वलंत विषयांवर बोलून सरकारला धारेवर धरण्याची अधिक गरज आहे. देव आणि धर्म हा प्रत्येकाचा व्यक्तिगत विषय असून याबाबत प्रत्येकाची श्रद्धा असल्याने कुणीही याचं राजकारण करू नये. पण देव धर्माच्या नावावर जे राजकारणाचा बाजार करतात त्यांना ते लखलाभ. अशा राजकीय व्यापाऱ्यांना जनता चोख उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे देव या विषयावर अनावश्यक बोलून विरोधकांच्या सापळ्यात न अडकण्याचं भान सर्वांनीच ठेवलं पाहिजे, अशी एक नागरिक म्हणून माझी भावना आहे. रोहित पवारांनी आव्हाडांना घरचा आहेर दिलेला असताना आता शरद पवार त्यांच्या भाषणामध्ये याबाबत काही बोलतात का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला आव्हाडांच्या वक्तव्याबाबत आणि रोहित पवारांच्या भूमिकेबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका.